भांडुपच्या गणेश नगर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचा प्रथम दर्शन सोहळा यंदा दिमाखात पार पडला. भव्य मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी लांबच्या लांब रांगा पाहायला मिळाल्या आणि संपूर्ण परिसर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने दुमदुमून गेला. यंदाच्या सोहळ्यातील खास आकर्षण ठरले एका भाविकाची अनोखी भक्ती. नवसपूर्तीनंतर त्या भक्ताने गणाधिपतीला लाखो रुपयांच्या किमतीचे चरण अर्पण केले. रुपेरी तेजस्वी पाऊल मूर्तीच्या चरणांमध्ये प्रतिष्ठापित होताच भक्तीचा झंकार वातावरणात दरवळला. या मंडळाचे कार्यकारिणी सदस्य प्रवीण वाक्कर आणि अमर बागवे यांनी यावेळी सांगितले की गणेश नगरच्या गणाधिपतीवर भक्तांचं अपार प्रेम आहे आणि या भक्तिपूर्ण दानाने सर्वांसाठी एक नवा आदर्श निर्माण केला आहे. यंदा मंडळाने पर्यावरणपूरक सजावट, विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन करून उत्सवाला एक आगळी वेगळी ओळख दिली आहे. गणेश नगर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचा हा सोहळा केवळ धार्मिकच नव्हे, तर श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक एकतेचा एक सुंदर नमुना ठरला आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai.